जय शिवराय मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना आपल्या महाराष्ट्रात खूप जोरात सुरू आहे. लाखो शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतला आहे आणि अजूनही पण घेत आहेत. पण बऱ्याचदा काय होतं, आपण योजनेचा अर्ज करतो, पैसे भरतो, पंप यायला खूप उशीर होतो किंवा काहीचा पंप शेतात बसलाय पण त्यात काहीतरी बिघाड झाला, पाणी येत नाही. अशा वेळी काय करायचं? महावितरणाच्या ऑफिसच्या चकरा मारायच्या का? साहेबांच्या मागे फिरायचं का? तर आता अजिबात नाही. महावितरणाने शेतकऱ्यांच्या या त्रासाची दखल घेतली आहे आणि एक जबरदस्त निर्णय घेतला आहे. आता तुम्हाला कोणत्याही ऑफिसला जाण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घरबसल्या अवघ्या एका क्लिकवर तुमची तक्रार नोंदवू शकता आणि ती सोडवून सुद्धा घेऊ शकता. हे नवीन पोर्टल कसं काम करतं, तक्रार कशी नोंदवायची आणि तुमचं काम किती दिवसात होईल, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुमच्या शेतात सोलार पंप बसवलेला असेल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप कामाची आहे. शेतकरी मित्रांनो, महावितरणाने मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसाठी एक विशेष तक्रार निवारण पोर्टल सुरू केले आहे. हे का सुरू केलं? कारण राज्यभरातून अशा तक्रारी येत होत्या की पैसे भरून, कोटेशन भरून अनेक महिने झाले तरी एजन्सी पंप बसवायला येत नाही किंवा ज्यांचे पंप बसले त्यांचे पॅनल तुटलेत, मोटर जळाली आहे, पण दुरुस्त करायला कोणी येत नाही. यावर उपाय म्हणून महावितरणाने हे ऑनलाईन पाऊल उचललेलं आहे. आता तुम्हाला एजंटच्या मागे धावायची गरज नाही. तुमची तक्रार थेट मुख्य सर्व्हरला नोंदवली जाईल आणि तिचं ट्रॅकिंगसुद्धा तुम्हाला करता येणार आहे. चला तर मग आता वेळ न घालवता आपण प्रत्यक्ष पाहूया की ही ऑनलाईन तक्रार नक्की कशी नोंदवायची. नीट लक्ष देऊन ऐका. पहिली स्टेप, सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलमध्ये किंवा कॅम्प्युटरवर गुगल क्रोम उघडा. तिथे सर्च बारमध्ये टाईप करा www.mahadiscom.in. ही महावितरणाची अधिकृत वेबसाईट आहे. दुसरा स्टेप दुसरी, वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला होम पेजवर अनेक पर्याय दिसतील. तिथे तुम्हाला शोधायचा आहे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना हा टॅब किंवा लोगो, त्यावर क्लिक करा. स्टेप तिसरी, आता तुमच्यासमोर सौर योजनेचं पेज उघडेल. तिथे तुम्हाला तक्रार नोंदवा किंवा रजिस्टर कंप्लेंट असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. स्टेप 4, माहिती भरणे. आता इथे तुम्हाला तुमची ओळख पटवायची आहे. त्यासाठी सिस्टीम तुम्हाला काही पर्याय देईल. पहिला तुमचा लाभार्थी क्रमांक आणि दुसरा तुमचा मोबाईल क्रमांक जो अर्जासोबत दिला होता. तिसरा, किंवा हे माहीत नसेल तुम्हाला मोबाईल नंबर आणि बेनिफिशरी नंबर, तर तुमचा जिल्हा, तालुका, गाव आणि तुमचे नाव निवडून तुम्ही तुमची माहिती शोधू शकता. ही माहिती टाकून सर्च केले की तुमचे पूर्ण डिटेल्स समोर येतील, नाव, पत्ता आणि अर्जाची स्थिती. स्टेप 5, समस्या मांडणे. आता ही महत्त्वाची पायरी आहे, जिथे तुम्हाला तुमची अडचण लिहायची आहे. जर पंप बसला नसेल तर निवडा इन्स्टॉलेशन डिलेड, पंप बसण्यात विलंब. पंप जर बंद असेल तर निवडा टेक्निकल फॉल्ट, तांत्रिक बिघाड. आणि खाली दिलेल्या रकान्यात तुमची समस्या सविस्तर लिहा. उदाहरणार्थ, पंप चालू केल्यावर पॅनलमध्ये लाईट लागत नाही किंवा पैसे भरून 6 महिने झाले, अजून मटेरियल घेऊन गाडी आली नाही. माहिती भरून झाल्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करा. तुमची तक्रार नोंदवली जाईल आणि तुम्हाला एक तक्रार क्रमांक, कंप्लेंट ID मिळेल. हा नंबर जपून ठेवा. फक्त तक्रार करून भागत नाही, तर त्याचं पुढं काय झालं हे पण बघावं लागतं. महावितरणाच्या याच पोर्टलवर ट्रॅक कंप्लेंट स्टेटस, तक्रारीची स्थिती असा पर्याय आहे, जिथे तुमचा तक्रार क्रमांक टाकला की तुम्हाला समजेल तुमची तक्रार कोणत्या अधिकाऱ्याकडे गेली आहे, एजन्सीला काय आदेश दिले आहेत, तुमचं काम कधीपर्यंत होईल.
म्हणजेच काय, सगळा कारभार आता पारदर्शक झाला आहे. आपली फाईल कुणाच्या टेबलावर धूळ खात पडणार आहे याची काळजी या पोर्टलमुळे घेतली जाणार आहे. आता जाता जाता Labharthi Cornerतर्फे तुम्हाला एक कळकळीची विनंती. शेतकरी मित्रांनो, सध्या सौर पंपाच्या नावाखाली अनेक ठिकाणी फसवणूक सुरू आहे. पैसे द्या, लगेच पंप देतो असं सांगणाऱ्या एजंटपासून सावध राहा. महावितरणाने स्पष्ट केलं आहे की महावितरणाने स्पष्ट केलं आहे आणि मी सुद्धा सांगतो की कोणत्याही अफवांना बळी पडू नका. तुम्हाला काहीही अडचण आली तर कुणालाही पैसे न देता या अधिकृत वेबसाईटवर तक्रार करा आणि ही सेवा पूर्णपणे मोफत आहे. आणि ज्यांनी अजूनही या योजनेचा अर्ज केला नसेल त्यांनी लवकर अर्ज करा, कारण डिझेलचा खर्च आणि लाईट बिल वाचवण्यासाठी आणि दिवसा हक्काचं पाणी मिळवण्यासाठी सौर पंप ही काळाची गरज आहे. तर मित्रांनो, ही होती महावितरणाच्या नवीन तक्रार निवारण पोर्टलची संपूर्ण माहिती. तुम्हाला जर फॉर्म भरताना काय अडचण येत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, आम्ही तुम्हाला मदत करण्याचा नक्की प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुमच्या गावातील इतर शेतकरी ग्रुपवर, व्हॉट्सॲपवर नक्की शेअर करा, जेणेकरून कोणाची अडचण असेल तर ती सुटेल. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या Labharthi Corner चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.